आज आषाढी एकादशी निमित्त ज्योतिनगर वार्डातील दशमेश्वर महादेव मंदिरामध्ये डॉक्टर महाजन साहेबांच्या सहयोगाने व दशमेश्वर महादेव मंदिराचे ट्रस्टी आणि मी अनिल मुळे, माझ्या सर्वांच्या आमच्या सहकार्याने आज आरोग्य शिबिर घेण्यात आलं. आणि त्याचबरोबर आजच्या शुभ दिवशी ज्योतिनगर वार्डामध्ये जनतेच्या सेवेसाठी मी माझ्या संपर्क कार्यालयाचं लोकार्पण माझ्या मातोश्री चंद्रकलाबाई मुळे यांच्या हस्ते जनतेच्या सेवेत मी सुरू केलं आहे. ते आज आषाढी एकादशीच्या या शुभ मुहूर्तावर त्याचा शुभारंभ केला.
शिबिरामध्ये कोणकोणत्या तपासणी करण्यात आल्या?
शिबिरामध्ये दंत तपासणी, मुखरोग त्या संदर्भात डॉक्टरांनी तपासणी केल्या व काही पेस्ट वगैरे किंवा काही ब्रश त्यांच्याकडचे त्यांनी वाटप केले त्या शिबिरात आणि चांगला प्रतिसाद मिळाला. कमीत कमी 200 नागरिकांनी त्या शिबिराचा आज सहभागी होऊन लाभ घेतला. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला त्या शिबिराला सुद्धा.